नमस्कार, स्वागत, शुभेच्छा. मित्रांनो, उद्यापासून आपण घेणार आहोत 30 दिवसांचा चॅलेंज. हा नवीन कोर्स आहे विचारात स्पष्टता निर्माण करण्यासाठी. काय बरं चॅलेंज आपण घेणार आहोत? आपल्याच विचारात, आपल्या अंतर्मनात स्पष्टता निर्माण करू आणि मिळवू रोज आनंद, उत्साह जो देईल असा प्रवास, ज्यामध्ये रोज होईल प्रगती, रोज मिळेल समृद्धी. तेव्हा मित्रांनो, उद्यापासून आपण करणार आहोत 15 ते 20 मिनिटाचा अभ्यास. सर्व माहिती ग्रुपवर पाठवलेली आहे. नवीन जॉईन झालेल्यांकरता इथे या व्हिडिओच्या खाली सुद्धा शेअर करत आहे या कोर्समध्ये प्रवेश कसा घ्यावा त्याविषयी सविस्तर माहिती. तुम्ही आज प्रवेश घेऊ शकता. आपलं 30 दिवसांचं जे चॅलेंज आहे, उद्देश आहे, ते काय आहे? रोज आनंद उत्साह निर्माण करणं, नकारात्मक नैराश्य निरुत्साह हा दूर करणं, विचारांमध्ये स्पष्टता आणणं आणि त्यामुळे कन्फ्युजन दूर करणं, स्वतःमध्ये चांगले बदल घडवून आणणं, चांगलं कार्य स्वतःमध्ये जे आहे ना तेच वाढवणं आणि जे आपल्यापाशी नाही त्याबद्दल जो तक्रारीचा सूर आहे तो सोडून देणं. मित्रांनो, या कोर्सचा कालावधी असेल 30 दिवस. 30 दिवसात आपण रोज करू सराव आणि अभ्यास, ज्यामुळे आपल्या मानसिकतेला एक योग्य दिशा मिळेल आणि रोजचा दिवस आपल्याला उत्साही आणि करून बघूया असं वाटणारा असेल. रोजचे सेशन्स उद्यापासून तुम्हाला तुमच्या व्हॉट्सॲपवर मिळतील. हा ऑडिओ व्हिडिओ अभ्यास आहे. तुमच्या सोयीने 15-20 मिनिटं घरच्या घरी तुम्ही कधीही करू शकता. संपूर्ण मनाचं लक्ष ठेवणं आवश्यक आहे. 15 ते 20 मिनिटं एका खोलीत शांत निवांत बसा आणि माझ्या बरोबर ऑडिओ व्हिडिओद्वारे हा अभ्यास करा. या अभ्यासामध्ये काय बरं असेल, सेशनमध्ये काय बरं असेल?
एकतर दैनंदिन मेडिटेशन आणि सराव. ही सर्व MEDITATIONS नवीन आहेत. स्वसंमोहन आणि अफर्मेशन्स, थिअरी आणि प्रॅक्टिकल. मनाचा सुंदर प्रवासाची दिशा ठरवणं, नकारात्मक ते सकारात्मक असं मन बदलण्याची प्रक्रिया, आनंद उत्साह निर्माण करण्याची प्रॅक्टिस, दुःख नकारात्मकता दूर ठेवण्यासाठी टेक्निक्स. आजचा दिवस महत्वाचा आहे. हा क्षण सर्वात जास्त अमूल्य आहे आणि तो यशस्वी करण्यासाठीचे सोपे उपाय. रोजच यशस्वी कसं व्हावं, पुढील एका तासात कसं यशस्वी व्हावं, नाती संबंध, आरोग्य आणि करिअर जीवनातील तीनच तर विषय आहेत. या तिन्ही विषयांमध्ये सकारात्मक वाटचाल निर्माण कशी करावी याविषयी हा संपूर्ण प्रोग्राम आहे. आणि हा प्रोग्राम रोज यशस्वी करत आपण हे 30 दिवसांचं चॅलेंज जिंकू. हा प्रोग्राम घरातील सर्वांसाठीच आहे. 15-20 मिनिटं जर तुमच्याकडे रोज समर्पित असतील तर सर्वच जण हा प्रोग्राम करू शकतील, इतर कुठलीही अट नाही. जर तुम्हाला काही प्रश्न शंका असतील तर मला माझ्या नंबरला व्हॉट्सअप मेसेजवर विचारा किंवा संध्याकाळी 6 ते 9 या वेळात एखादा मला फोन करा. सुरक्षा सूचना, मी कोणालाही कधीही फोन करत नाही. मेसेजद्वारे वैयक्तिक माहिती कधीच विचारत नाही. सर्व कोर्सबद्दल माहिती ही ग्रुपवरतीच पाठवली जाते, तेव्हा काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. हा कोर्स सर्वांना उपयोगी ठरणार आहे. उत्साह वाढवण्यासाठी, फोकस कॉन्सन्ट्रेशन वाढवण्यासाठी, करिअरमध्ये प्रगती करू इच्छिणाऱ्यांसाठी, नाती अधिक सुंदर करू इच्छिणाऱ्यांसाठी, तसंच आरोग्य सुंदर राखण्याची इच्छा असणाऱ्यांसाठी हा कोर्स अत्यंत लाभदायी आणि उपयोगी ठरेल. आपापली स्वप्न, आपापली उद्देश पूर्ण करण्यासाठी एक सुंदर मानसिकता आपल्याला निर्माण करायला हवी, नव्हे काय? तेव्हा भरपूर लाभ घ्या. आपल्या मित्रमंडळींना ही माहिती शेअर करा. Thank you so much. धन्यवाद.